आज मटकी भेळ करते मी. हे मोड आलेली मटकी, गावरान मटकी आहे, चांगली धुवून घेतले. आता हे थोडंसं वाफलून घ्यायची. कढई तापत ठेवते मी पॅन. जराशी तेल होते थोडं. हिंग थोडंसं चिमूटभर, हळद जरा, काही मटकी, परतून घ्यायची अशी, मीठ थोडं, जराशी पाणी, जास्ती नको पाणी. वाफेवरच शिजवून घ्यायची. झाकण ठेवते, झाकण काढते. अशी सुकी होऊन द्यायची अगदी, पाणी नको राहील त्याच्यामध्ये. आणि हलकी असती ना, मोड आलेली मटकी असती, मग हलकी असती, लगेच शिजती ती वाफेवरच. मग जरासं वाफेव दे. झाकण काढते. झाली चांगली, आता सुकी झाली एकदम, मस्त झाली, अगदी शिजली आता मटकी. आता गॅस बंद करते, काढून घेते दुसऱ्या भांड्यामध्ये. पुढचं दाखवते. पहिले मी आता कांदा ओतते त्याच्यामध्ये. एक वाट असा मग बारीक चिरून कांदा घ्यायचा, जास्ती पण मोठा नाही ठेवायचा, असं मध्यम चिरून घ्यायचा. एक वाटी कांदा आणि हे टोमॅटो आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही टोमॅटो त्याच्यामध्ये घाला. आणि हे हिरवी मिरचीची चटणी जराशी अशी आबडधोबड वाटून घेतलेली. लाल तिखट थोडं, हे मीठ, मटकी, कोथिंबीर, सगळं हे मिक्स करून घेते. ही चटणी चिंचेची आणि गुळाची करून ठेवलेली असते मी. ही चटणी आंबट गोड चांगली छान लागते अगदी. मिक्स करते. ही थोडी चटणी लसणाची आणि मिरचीची तुम्हाला आवडली तर तुम्ही याच्यामध्ये मिक्स करा. जराशी मी मिक्स करणार आहे, तर एक नंबर चव लागते अगदी भारी. आता हे मिक्स करून घेते मी सगळं. सगळ्याचं एक जीव करून घेते. झालं आता मिक्स करून. चाट मसाला, हे खारे शेंगदाणे, हे मुरमुरे. तुम्हाला जशी केवढी करायची भेळ त्यानुसार तुम्ही हे मुरमुरे घ्या आणि मिक्स करा. हे सर फरसाण, फरसाण तुम्ही कुठलंही घेऊ शकता. आता सगळं मिक्स करते. सगळं असं मिक्स करून घेते. छान घरच्या घरी आपली भेळ चांगली होती, मुलांना सगळ्यांनाच खायला. तुम्ही पण अशी करा. लिंबू पिळते थोडं. कालवून घेते सगळं मिक्स करून परत. झाली सगळी चांगली मिक्स करून तर भरून घेते दुसऱ्या भांड्यामध्ये, ह्याच्यामध्ये डिशमध्ये भरून घेते. कोथिंबीर वरून, बारीक शेव, मटकी झाली मटकी भेळ. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. कशी झाली मटकी भेळ सांगा. तुम्ही पण अशीच करा.